गाडी घुलती बोला. हा,
धान्य भरताचा भावार्थ धन धन्य
भरताचा सिद्ध्यर्थ,
भरताचा सिद्धार्थ गुणात सर्व कर्मे.
भावार्थ युक्त्यर्थ सिद्ध्यर्थ धन्य कोणाचा? भरताचा. श्री रघुनाथ सर्व कर्मी. हाताचं करणं, डोळ्याचं पाहणं, कानाचं ऐकणं, जिभेचं वाचणं, मनाचा संकल्प देवाशिवाय त्याचं जीवन धन्य. आम्ही उड्या घेतो, हे तर कवा हे कवा ते कवा ते कवा ते. हा बोला.
धान्य भरताचे कुळ धन्य भरताचे शिळ धन्य सूर्यांच्या माळा
हा, धन्य सूर्यमा उस्मान. तुकाराम मना लक्ष्मी सारखी तर कौतुक होत आहे त्याच प्रत्येक
ते गिळ्या जाण माझे निरपणी श्रवणी शब्दाले शब्दाय मनात गण लागले.
वातावरणात एकच महाराज येत असल्या प्रकारचा नाम छंद येत असल्या प्रकारचा विठ्ठल जळी स्थळी भरबोला.
चाक तबे गोडी रचन रचा देवतंडी अते ते धर्मीचा प्रेमावडी भरताचे.
भरताच्या भजन प्रेमाची आवड आहे. किती आवडत होता अद्वैत हे इथं खुंटी आहे. दोन वाटू नये, पार्टिशन होऊ नये भजनात, आपलं तुपलं वाटू नये. देव सगळ्याचा आहे, आपण देवाचा आपण असं वाटावं. ज्या दिवशी असं वाटेल त्यावेळेला अद्वैत बोध पाटणी, आनंदाची दाटणी, सुखानुभूतीची घेणी देणी मंदावं लागते. अद्वैत तत्व प्राप्त झाल्याशिवाय भजनाचा फळ मिळत नाही, ध्यानात ठेवा. नाही तर भजन चलतेच, हे कर असलेच भजन, नारळ दे असले, दक्षिणा घे असले, फळ असले, फटफट्या. हा
घेता भजन म्हणणे ग्रहण स्त्री गंधा बोध काणी कोणा मगन प्रेमानंद भरताचा.
हा, काय भरताचा प्रेमाचा घेता आनंद आहे महाराज, येत असल्या प्रकारचा. कोण सांगतोय? मारुती राय. कोणाला सांगाले? रामाला. रामाला ज्याचं त्याला सांगल्यावर बरं वाटतं. म्हणून तर माणसं तीन तीनदा आहे ना पाहत. कोणाला लोकांचं तोंड पाहत राहा, बंद लावला की पाहायचं, असं केलं की पाहायचं, असं केलं की पाहायचं, असं केलं की पाहायचं, इकडून
आवत टबर चंगी वायू लागत अंगी अंग अंगे.
तिथं जर असल तर तिथंच निघते, बाकीच्या ठिकाणी नाही. खारी.